या
जानेवारी पासून तर डायरेक्ट जून महिन्यापर्यंत चालते आपली रसवंती.
जानेवारी म्हणजे जानेवारी एंडिंगला सुरुवात करणार, तर जून महिन्यात पाऊस पडतो तोपर्यंत असते, चालूच राहते ना.
हां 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 चा चालूच राहते.
आता उन्हाचं प्रमाण आता वाढत आहे,
हां, जसं जसं वाढेल तसं गिऱ्हाईक बी वाढतं ना.
गिऱ्हाईक वाढतं. किती वर्षापासून इथं आपण रसवंती?
आता मला आता इथं नऊ वर्ष झाले मला.
नऊ वर्षे.
हां
येणारे जाणारे जे वाहनधारक आहेत ते थांबत असतील.
हां, बरोबर बरोबर.
अं, आपण या इथं बसायला जी व्यवस्था आहे
व्यवस्था आहे, गाड्या पार्किंग पार्किंगला जागा बी आहे आणि जारचं पाणी थंड आहे.
अच्छा.
हां,
अं, तर दिवसभरामध्ये ग्राहकांची संख्या किती असते?
तरी बी हजार दीड हजार गल्ला चालले जातात.
चालले आता.
हां,
ऊस वगैरे कुठून आणतात?
आपला घरचाच ऊस आहे.
घरच्या ऊस आहे.
हां, घरचा ऊस असल्यामुळे आपण पंधराच रुपये गल्ला विकतोय, फुल गल्लास.
बरोबर. फुलगरला
हां, बाकीचे वीस रुपये पंचवीस रुपये गल्ला विकतोय आपण. सेवा म्हणून चालू आहे आपलं दुकान.
सेवा म्हणून चालू आहे आणि लोकांची पसंती बी आहे.
हां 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 हां
अं, येणारे जाणारे थांबतात तिथं
थांबतात, रात्री दहा वाजेपर्यंत चालतं दुकान.
दहा वाजेपर्यंत.
हां, फॅमिलीवाले येतात ना.
अच्छा.